नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News Eleven Maharashtra. वीस फेब्रुवारीची रात्र म्हणजे आता बारा वाजले आहेत, म्हणजे एकवीस फेब्रुवारी सुरू झाली आहे आणि मी म्हाडा रोडवर उभा आहे. समोरच बोळींज पोलीस स्टेशन आहे. विरार वेस्टचं मध्यवर्ती केंद्र आहे. विरार वेस्टचं मध्यवर्ती केंद्र हे आहे असं म्हटलं तर चालणार नाही. विरार स्टेशनपासून बरोबर म्हाडा सेंटर, म्हाडा संकुल, तिथेच महा महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशन आहे. आणि इकडे आता ही एक मो मोठी गाडी पोलिसांनी अडवली, त्यांची सगळी तपासणी केली आणि गेले काही दिवस दररोज पोलिसांकडनं या तपासणी मोहीम राबवण्यात येत आहेत. आपण जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी विरारमध्ये खाऊगल्ली सुरू झालेल्या आहेत. या म्हाडा रोडला सुद्धा खाऊगल्ली तयार होत आहे आणि पोलिसांनी मला सांगितलं की त्यांच्यावर सुद्धा महानगरपालिकेला कारवाई करायला पत्र दिलं आणि त्यांनी या सगळ्या गाड्यांवर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी सांगितलेलं आहे. कारण इकडे रात्रीच्या वेळेला गर्दी जमते आणि मग रात्रीच्या वेळेला गर्दी जमल्यानंतर त्या गर्दीमध्ये कोणताही वादविवाद किंवा अनुचित प्रकार होऊ शकतो. त्यामुळे बीट मार्शल जे आहेत म्हणजे बाईकवर फिरणारे पोलीस हे तर फिरत फिरत असतातच, पण त्याचबरोबर इकडे नाकाबंदीसुद्धा म्हाडा रोडवर पोलिसांकडनं करण्यात येत आहे. किती लोकांची चेकिंग केली आतापर्यंत?
अं, झाले तीस चार मला वाटतं पंधरा सोळा लोकांचे मग गेले आमचे.
बरं, मग आता परत तुम्ही फिरणार एरिया एरिया एरियामध्ये पेट्रोलिंग करणार आणि म्हणजे बारा ते तीन वाजेपर्यंत फिक्स पॉईंट
हो, आम्हाला पेट्रोलिंग करायची. नाही, आपल्या हद्दीमध्ये फिरावं लागतं ना.
तो असतो, पण फिरणार. बरं, आता दोन पोलीस आता दोन पोलीस इकडे जकात नाक्यावरून, आता चार पोलीस होते ते आता जस्ट गेलेले आहेत. आणि सुधीर चव्हाण यांनी आमचे जे एन मधले आहेत, यांनी म्हटलं सर्व जागेवर नाकाबंदी केली पाहिजे. महेश दीक्षित यांनी म्हटले विरार पोलिसांचा मनापासून आभार. मयुरेश वाघ साहेब तुम्हाला माना मानाचा सप्रेम जय महाराष्ट्र. दिनेश सारंग यांनी म्हटले दादा आपण आमच्या ग्लोबल सिटीमधून उभे राहणार आहात इलेक्शनसाठी की म्हाडामधून? कुठून उभं राहू ते जनतेने ठरवायचं आहे. कुठूनही उभं राहिलं तरी निवडून तर शंभर टक्के लोक देतील असा विश्वास आहे. लोकांनी लोकप्रतिनिधी त्यांचा निवडायचा आहे. एवढी चेकिंग का होत आहे? पोलिसांचं कामच आहे पेट्रोलिंग करणं. पोलीस अधिकारी कर्मचारी हे नेहमी रस्त्यावर दिसले पाहिजेत. जर ते त्यांचं पेट्रोलिंग प्रभावी झालं म्हणजे गस्त प्रभावी झाली तर गुन्हेगारांवर वचक राहतो, कायदा सुव्यवस्थेचं वातावरण सगळ्या ठिकाणी दिसतं आणि कोणताही गुन्हेगार गुन्हा करण्यास धजावत नाही, कोणाची हिंमत होणार नाही. त्यामुळे कायद्याचा धाक राहिला पाहिजे, पोलिसांचा धाक राहिला पाहिजे. पोलीस नाकाबंदी करतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला बोळी बोळींज हे गोविंद सिंग यांनी म्हटलं full support to you Mayuresh Bhau from Global City. Global City पहिले मी ह्याच्यावर बोलतो नाकाबंदी. तर हा म्हाडा रोड जो आहे हा मेन आपला विरार वेस्टचं पोलीस स्टेशन आपण जे बोळिंजला चालू केलं, हा सगळा एरिया बोळींज पोलीस स्टेशन अंडर येतो. हा जग हा जकात नाका मेन सगळ्यात मेन एरिया आहे. इकडून आपण सगळे तिरु गोकुळ टाउनशिप, तिरुपती नगर, ग्लोबल सिटीला जातो, हा रोड स्टेशनला जातो आणि हा म्हाडा रोड आहे. त्यामुळे बरोबर या या ठिकाणी पोलिसांकडनं नाकाबंदी होते. अनेक लोक सुसाट वेगात गाड्या घेऊन जातात, अपघात होण्याची शक्यता असते. संशयास्पदरित्या कोणी जर काय हालचाली करत असतील तर त्याच्यावर सुद्धा विनायक कडव यांनी म्हटलं चंदन सारे ते लोक काही रस्ता दारू पिणे आढळतात चिकनच्या गाडी गाडीच्या इकडे. तर संशय दिनेश सारंग यांनी परत म्हटलंय दादा तुम्ही ग्लोबल सिटीमधूनच लढा, ग्लोबल सिटीला तुम्ही खऱ्या अर्थाने ग्लोबल सुविधा देऊ शकता असं त्यांनी म्हटलंय. निवडणुका जेव्हा येतील त्यावेळेला त्याचा निर्णय घेतला जाईल. पण निवडणुकांसाठी मी काम करत नाही. मी चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस लोकांच्या कामासाठी सज्ज असतो, समर्पित असतो. निवडणुका निवडणुका हे माझं लक्ष नाही, लोकांची सेवा करणं लक्ष आहे. लोक जर माझ्याकडे कुठलं काम घेऊन आले, त्यांना जर मी शब्द दिला तर तो शब्द पूर्ण करणं हे माझ्यासाठी ही माझ्यासाठी प्राथमिकता, ही माझी प्रायोरिटी आहे. मी live करण्याचा उद्देश एवढाच आहे की पोलीस, बोळींज पोलीस चांगलं काम करत आहेत. विरार वेस्टचा अख्खा एरिया बोळींज पोलीस स्टेशनच्या अंडर आहे. आपल्या प्रयत्नाने, आपल्या पाठपुराव्याने आणि सरकारच्या सहकार्याने गेल्या वर्षी अकरा ऑक्टोबरला बोळींज पोलीस स्टेशन चालू झालं. विरार वेस्ट स्टा स्टेशनपासून ग्लोबल सिटी म्हाडा ते अगदी बोळींज गावापर्यंतच हे पोलीस स्टेशन आहे. रौनक यांनी म्हटलं विरारचं एकच नाव मयुरेश भाऊ. धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचं प्रेम हेच मला काम करण्याला ऊर्जा देतं, शक्ती देतं, ताकद देतं. आणि म्हणून आपणच आपण सगळे माझी ताकद आहात, आपण माझी शक्ती आहात. जनतेची ताकद ही सगळ्यात मोठी ताकद आहे. पीपल्स पॉवर आणि मी पीपल्स मॅन, आपण जनतेचे प्रतिनिधी आहोत. निवडून येणं ही एक औपचारिकता आहे. लोक त्याच्यावर शिक्कामोर्तब नक्की करतील, पण आपण लोकांचं नेतृत्व करतोय. पाण्याचा प्रश्न आपण सोडवला. आपण दिवस रात्र लोकांमध्ये दिसतो, मग ते रात्री दोन असो.
दिनेश सारंग यांनी म्हटले, प्रत्येक प्रॉब्लेम वेळी धावून येणारी एकच व्यक्ती म्हणजे मयुरेश दादा. खरं तर स्वतःची स्तुती करणाऱ्या कमेंट वाचतो असं काही लोकांना वाटतं, पण मी लोकांना, लोक बघतात, एवढे वर्ष बघतायत की दिवस रात्र, सकाळ असो, दुपार असो, रात्र असो, पावसात पाणी भरलं, कुठल्याही अस काही असलं तरी आपण लोकांच्या सेवेसाठी सज्ज आहोत. गेले पंधरा वर्ष आपण सामाजिक जीवनामध्ये काम करतोय, पण त्यावेळेला क कुठल्या निवडणुका आपण त्यावेळेला कधी डोक्या डोळ्यासमोर ठेवल्या, डोक्यात ठेवल्या. त्यामुळे एवढे वर्ष काम करतोय. कोरोना का का कोरोना काळात आपण किती काम केलं त्याचे आपल्याला माहिती आहे. लाखो लोकांचं आपण वॅक्सिनेशन केलं. कोरोना काळामध्ये आपण हजारो पेशंटना मदत केली. त्यामुळे लोकांना माहिती आहे, लोकांना माहिती आहे की पाणी कोणी आणलं विरार वसई वसई विरारमध्ये. आज दररोज पाणी येते, पुरेसं पाणी येते. कितीतरी सो सोसायट्यांचा आज आपण गॅसचा विषय आपण त्या ठिकाणी पाईप गॅस चालू करून दिले. असे सगळे विषय आहेत, लोकांना माहिती आहे. छोटी मोठी कामांसाठी कोण धावून जातो, कोण अवेलेबल अवेलेबल आहे, कोण उपलब्ध असतो. त्यामुळे त्याच्या पाठीशी लोक नक्कीच उभे राहतील. सचिन शिंदे यांनी म्हटलंय, एकच वादा मयुरेश दादा. तुमचं सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असंच राहू द्या. काही तुमच्या सूचना असतील तर सांगा. आज मी नारंगी उड्डाण पुलाचा व्हिडिओ live केला होता, तो उड्डाण पूल आपल्याला लवकर पू पूर्ण करून घ्यायचा आहे. बाकीची सगळी कामं लोकांनी सांगितलेली आहेत, छोटी मोठी सगळ्या कामांचा फॉलोअप आहे. थोडेसे एक दोन दिवस पुढे मागे होतील, पण आपण सगळी कामं करू आणि तुम लोकांचं विरारला विराट बनवायचं आहे. अक्षय गुजर यांनी म्हटलं नाईस वर्क मयुरेश भाऊ. परत दिनेश सारंग यांनी म्हटलं मयुरेश दादा आम्ही सगळे नेहमी आपल्या पाठीशी आहोत, तर तुम्ही सगळे सोबत राहा. काही सूचना असतील तर या कमेंट बॉक्समध्ये करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.